विजय केलेला आहे. माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाला विजय केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये नांदेडच्या विकासासाठी भाजपा आणि अशोकरावजी चव्हाण साहेबच करू शकतात नांदेडचा विकास, हे जनतेने दाखवून दिलेलं आहे. भाजपाला पूर्ण स्पष्ट बहुमत देऊन जनतेने अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही नांदेडच्या विकासासाठी सर्वजण कटिबद्ध आहोत. केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे, राज्यामध्ये भाजपचं सरकार आहे, नांदेडचा महापौरसुद्धा भाजपचाच होणार आहे. यामुळे आपण सर्वांनी जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी जनतेचा आभार मानतो.
काय कोणते विकासाचे मुद्दे आता आपल्यासमोर आहेत?
आता जे विकासाचे मुद्दे आहेत, जे नांदेडमध्ये ट्रॅफिकचा विषय आहे, वर्कशॉप ते इथे फ्लायओव्हर करणं, आपल्या इथं हिंगोली गेट ते जुना ब्रिज आहे तिथंही फ्लायओव्हर मंजूर झालेला आहे. आणि अंतर्गत रस्ते जे आहेत, रस्ते, अंतर्गत नाल्या, अंतर्गत जे दिवाबत्तीचा प्रश्न आहे, अंतर्गत पाणी पुरवठा सुरळीत करणे, हे प्रायोरिटीवर आमचे काम आहे.
सर्वप्रथम तर मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपल्या नांदेडचे सर्वेसर्वा आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब, अमरभाऊ, DP Sawant साहेब या सर्वांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्यावर विश्वास दाखवून जनतेने आम्हाला जो कौल दिलेला आहे त्यासाठी मी सर्व प्रभाग 2 मधील जनतेचे, आमच्या मतदार बंधू भगिनींचे शतशः आभार मानते.